श्री दिर्बादेवी प्रसन्न. मी गणेश मामगडी, मामगडी विवाह मंडळाचा संचालक. Matrimony Matchmaker हे जे यूट्यूब चॅनल आपण पाहता आहात, हे मीच गणेश मामगाडी ऑपरेट करतो आणि या Matrimony Matchmaker YouTube चॅनलच्या मार्फत आम्ही आमच्या मामगाडी विवाह मंडळाचे प्रचार, ॲडव्हर्टायझिंग करतो. याच्यात काही मुलांची, मुलींची, स्थळांची माहिती आम्ही देतो, पण नाव, गाव आम्ही देत नाही. नाव, कॉन्टॅक्ट नंबर पार्टीचा देत नाही, पण बायोडाटा ऑलमोस्ट खरे असतात. त्याच्याबद्दल आपण आम्हाला चौकशी करून आमच्याकडनं ते प्राप्त करू शकता. तर आज आम्ही असाच एका मराठा समाजातील मुलाचा बायोडाटा घेऊन आलो आहोत. मुलगा पुण्या येथे जॉब करतो आणि कोकणातील आहे. मुलाचा मॅट्री ID number आहे RRS 0594. मुलगा BE आहे आणि पुण्या येथे एक सॉफ्टवेअर इंजिनियर म्हणून जॉब करतो एका मोठ्या कंपनीमध्ये. एक त्याचं पॅकेज आहे, एक 15 लाखाचं त्याचं पॅकेज आहे मुलाचं. मुलाच्या घरी त्याचे आई वडील, बहीण विवाहित आहे आणि सध्या मुलगा पुण्या येथे जॉब करत असल्यामुळे त्याचे वात्सल्यही पुण्यामध्ये आहे. त्यांची अपेक्षा आहे मुलगी उच्च शिक्षित असावी, नोकरी करणारी, सुस्वभावी आणि पुण्यात राहण्याची तयारी. इंजिनियर असल्यास अतिउत्तम, जॉब करत असेल तरी अतिउत्तम. त्यांचे पाहुणे आहेत मराठा, म्हणजे 96मध्ये जे येतात ते सर्व यांचे पाहुणे आहेत. मुलाचे आई वडील दोघेही मराठा समाजातीलच आहेत. अरेंज मॅरेज आहे त्यांचे आणि बहिणीचेही लग्न झाले आहेत. मुलाची हाईट आहे 5 फूट 3 इंच, दिसायला चांगला आहे, म्हणजे हँडसमच म्हणायला काय हरकत नाही. आद्य नाडीचा आहे, कुंभरासचा मुलगा आहे. आज 15 लाखाचं त्याचं मुलाचं पॅकेज आहे.
आणि मुलाच्या अपेक्षा तुम्हाला मी बोललो. मुलाचा मॅट्री ID number आहे RRS0594. आम्ही असेच व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन येत असतो आणि त्याच्यावरती बऱ्यापैकी चांगल्या मुलांची माहिती आम्ही देत असतो. आमची कणकवली येथील शाखेला आज 3 वर्षेही पूर्ण होत येणार आहोत. तर आम्ही त्या निमित्ताने वधू मुलींची नावनोंदणी अजून कंटिन्यू निशुल्क ठेवली आहे, कारण मुलींच्या नोंदणीचा मोठा प्रश्न अजूनही सिंधुदुर्गात आहे, कारण मुली नावनोंदणी करत नाही आहेत आणि खरं सांगायचं तर त्यांना हा फंडाच माहीत आहे की नाही हा पण एक प्रश्न आहे. पण ग्रॅज्युएट शिकलेल्या मुली नावनोंदणी करतात, तर त्यांनी आमच्याकडे लवकरात लवकर येऊन आपली पालकांनी या त्यांनी स्वतः येऊन मुलींनी अपॉर्च्युनिटी घ्यावी की मुलींची नावनोंदणी निशुल्क आहे. नाव फॉर्म भरताना आम्ही मुलींकडनं काहीही घेणार नाही आहोत आणि त्यांना योग्य ती स्थळं, कोकणातली योग्य ती स्थळं मुंबईपासून गोव्यापर्यंत दाखवली जातील. पुन्हा IT industry engineer वगैरे असल्यास, चांगले एज्युकेटेड मुलगी असल्यास त्यांनी सर्वप्रथम आमच्याकडे यावे. तर असं आहे, आम्ही गेल्या 18 वर्ष या क्षेत्रात आहे. मुंबईमध्ये हेड ऑफिस आहे आपलं बोरिवलीला. बरीच लग्न आम्ही जमवली आहेत आणि अनुभवही चांगला आहे. तर तोच अनुभव आम्ही तुमच्याबरोबर शेअर करणार. बऱ्याच गोष्टी आपल्याला सांगायच्या आहेत आणि हा मुलगाही कोकणातलाही आहे आणि पण पुण्यामध्ये जॉब करतो, तर त्याला ते अपेक्षा आहे की पुण्यामध्ये राहणारी मुलगी असावी. या मुलाचा बायोडाटा वगैरे आपल्याला पाहिजे असेल तर आपण गणेश मामगाडी, मामघाडी विवाह मंडळ संपादक याच्याशी संपर्क साधू शकता. मोबाईल नंबर आहे 9820214437. व्हॉट्सअप नंबर आपल्याला पुढे डिस्क्रिप्शन स्क्रोल होताना दिसतच आहे आणि माझे कॉन्टॅक्ट नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळतील. इतरही व्हिडिओ बघावे, चॅनलला नवीन असेल सबस्क्राईब करावा, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ पाहता येतील. तर आज आम्ही इथेच थांबतो.
आणि पुन्हा भेटू नवीन व्हिडिओत नवीन स्थळासोबत. मुली येतात आहे तर त्यांची माहिती आम्हाला द्यायची आहे. पण हा मुलगा चांगला पॅकेजवाला आहे, लवकरात लवकर लग्न करायचं आहे, तर आपण आमच्याशी जास्तीत जास्त संपर्क लवकरात लवकर करावा. धन्यवाद. गुड नाईट. पुन्हा भेटू.